राज्याच्या आरोग्य विभागाचा अहवाल आणि त्या अहवालामध्ये रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं धर्मादाय योजनेची माहिती रुग्णाला द्यायला हवी होती असं या अहवालात म्हटलंय. इतर योजनांची माहिती रुग्णालयानं का दिली नाही असा सवालही विचारण्यात येतोय. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर आता कारवाई होण्याची शक्यता आहे. रुग्णाला Cancer होता त्याची माहिती नातेवाईकांनी त्यांनी द्यायला हवी होती असंही म्हटलेलं आहे. जर भरती करून घेतलं असतं तर आज चित्र वेगळं असतं असंही या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. बालाजी, खरं तर मागच्या 2 दिवसांपासून प्रचंड चर्चेत असलेलं एक प्रकरण, एक जीव गेलाय या प्रकरणामध्ये, आता अहवाल समोर आलाय.
या समितीने प्राथमिक निष्कर्ष काढलेले आहेत. त्या निष्कर्षामध्ये हे सगळं समोर आलेलं आहे. त्यामध्ये धर्मदाय योजनाची जी माहिती आहे ती रुग्णाला दिली हवी होती, पैसे हॉस्पिटलला त्यानंतर मिळालेले असते सरकारकडून. इतर योजनामध्ये काही उपचार होतात का त्याची सुद्धा माहिती देणं आवश्यक होतं, मात्र ही माहिती का दिली नाही असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर कारवाई करावी लागणार आहे का असे पाहावं लागेल असं सुद्धा यामध्ये म्हटलेलं आहे. आणि जी काही निष्कर्ष आता काढलेले आहेत ते सगळे प्राथमिक निष्कर्ष आहेत. महिलेला Cancer होता याची माहिती नातेवाईकांना हॉस्पिटलने द्यायला हवी होती. हे सर्व झालं असतं तर कदाचित आज भरती करून घेतला असतं तर आजचं चित्र आपल्याला दिसलं नसतं. त्यामुळे यावर जी प्रतिक्रिया आली ती प्रतिक्रिया अतिशय वाईट आहे आणि त्यामुळे हे सगळं घडलं असं या अहवालात म्हटलेलं आहे. हा अहवाल 1 ते 2 दिवसामध्ये खरं तर राज्य सरकारला सादर करणार आहेत. हे अहवालातले निष्कर्ष आहेत, म्हणजे समितीकडून जे जी काही माहिती गोळा केली जाते त्यातली एक माहिती आहे आणि ही माहिती आता समोर आलेली आहे. विक्रम.
बरं, धन्यवाद बालाजी दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.